नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज सगळ्या भारतामध्ये एकाच विषयाची चर्चा होती, ते धाकड गर्ल विनेश फोगाट हिच्याबद्दल. विनेशला यावेळी सुवर्णपदक मिळणार याच्याबद्दल भारतीयांना काय जगातल्या अनेकांना खात्री होती. तिने अगोदरच्या तीन ज्या स्पर्धा झाल्या, काय फेऱ्या म्हणतो आपण, बाउट्स म्हणतो, धडाधड धडाधड विजय मिळवले आणि आता फायनलमध्ये ती 100% मात देऊन सुवर्णपदक मिळवणार याची खात्री तिच्या गुरूंना, तिच्या सहकार्यांना, अगदी बजरंग पुनियाला सुद्धा होती. बजरंग पुनिया हा प्रसिद्ध कुस्तीगीर आपल्याला माहिती आहे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचा. आणि कोणालाही असं वाटलं नव्हतं की मॅच न होता विनेशला माघार घ्यावी लागणार. एक प्रकारे माघार म्हणजे अशी की ती बादच झाली त्या स्पर्धेतनं. याचं कारण तिचं वजन आहे ते 100 ग्रॅम जास्त पडलं. अगोदर सलगपणे 12 तासात 3-3 स्पर्धांमध्ये भाग घेतल्यानंतर ती थकलेली होती, असणार स्वाभाविक होतं. पॅरिसमध्ये तीव्र उन्हाळा आहे, अशावेळी पाणी प्यावंसं वाटतं. विनेशबरोबर आहारतज्ञ, तिचे प्रशिक्षक, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ट्रेनर्स म्हणतो आपण ते, पथकाचे काही प्रमुख, सर्व तिची जी टीम, त्या टीम तिच्याबरोबर होती. मग कोणाच्याही लक्षात आलं नाही की तिचं वजन 100 ग्रॅम वाढलं तर काय होणार आणि कसं वाढू दिलं त्यांनी. हा प्रश्न आज सगळ्या देशाला पडलेला आहे आणि हा प्रश्न देशाला पडला आहे त्यामध्ये ही शंका आहे की स्वतः विनेशलाच असं काही होईल याची शंका होती. पण त्यापूर्वी तुम्हाला एक सांगतो की हे जे स्वप्न एक भारताची सुपुत्री, भारताची मुलगी, भारताचा अभिमान विषय असणारी विनेश ही जरी स्पर्धेतनं एक प्रकारे बाहेर गेली असली तरी देखील तिने विजय मिळवला आहे असं आपल्या सगळ्यांचं मत आहे. म्हणजे तीच बाजीगर आहे. म्हणजे तिने तिच्या हार तिची जी आहे त्याच्यामध्ये तिची जीत आहे. हे कसं झालं आहे ते आपण बघूया, पण त्यापूर्वी एक संवाद मी तुम्हाला सांगतो जो दंगल या चित्रपटामधला आहे.
फोगट संपूर्ण जी फॅमिली आहे कुस्तीगिरांची, ती फॅमिली समोर ठेवूनच आमिर खान यांनी हा चित्रपट काढला होता. त्यामध्ये एक संवाद असा आहे, अगर सिल्वर जीती तो आज नहीं तो कल लोग तन्ने भूल जाएंगे, गोल्ड जीती तो मिसाल बन जाएगी और मिसालें दी जाती है बेटा, भूली नहीं जाती. म्हणजे जर ती जिंकली असती तर तिचं उदाहरण सगळ्यांना पुढे अनेक दशकं दिलं गेलं असतं. भारताच्या एका महिलेने एवढा विजय मिळवला, सुवर्णपदक ऑलिम्पिकमध्ये मिळवलं, म्हणून लोक नाचले असते आनंदाने. आज विनेश स्वतः तिला दुःख होणं स्वाभाविक आहे. त्याचबरोबर तिच्या काकांना, तिच्या सगळ्या कुटुंबांना आणि तमाम भारतवासियांना दुःख झालं आहे हे मान्य आहे. पण तरीसुद्धा विनेशनी विजय मिळवला आहे समाजाबद्दल, कारण तिने ज्या जिद्दीने या टप्प्यापर्यंत ती पोचली त्याला महत्त्व आहे, त्याला मोल आहे. आणि अनेक स्त्रियांचं, अनेक मुलींचं, अनेक तरुणींचं स्वप्न तिच्या माध्यमातून पूर्ण होताना त्या बघताय. ती आदर्श झाली सगळ्यांचा. आणि किती लढाई तिची कठीण होती हे बघा तुम्ही. एक तर स्त्रियांनी कुस्ती खेळणं, त्यातही तुम्हाला माहिती आहे की पंजाब हरियाणासारख्या भागामध्ये अतिशय पारंपरिक लोक असतात. ते सगळं जुगारून देऊन तिच्या काकांनी स्वप्न बाळगलं की एक ना एक दिवस आपल्या पुतण्या, आपल्या मुली या हे पदक घेऊन येतील, किंवा आपल्या शिष्या ज्या कोणी असतात त्या त्या मुली समजतात, मग प्रत्यक्ष पुतणी असो, भाची असो, कोणी असो. आणि त्यासाठी अथक मेहनत तिच्या काकांनी घेतली आणि त्यांनी याच्याबद्दल सगळ्याबद्दल ज्या पद्धतीने तिला बाद करण्यात आलं त्याबद्दल संशय व्यक्त केला, नाराजी व्यक्त केली, दुःख व्यक्त केलं. तिच्या सासऱ्यांनी तर त्याच्याबद्दल ती काहीतरी कट कारस्थान असावा असा संशय व्यक्त केला. एवढंच नव्हे तर विजेंद्र जो आपला बॉक्सर, ज्यांनी बीजिंगमध्ये भाग घेतला होता, बीजिंगमध्ये यश मिळवलं होतं, 3-3 ऑलिम्पिकमध्ये ज्यांनी भाग घेतला, तो म्हणाला असं घडणं शक्य नाही, हे जे घडलं आहे ते त्याच्यामध्ये काहीतरी मला शंका वाटते, काहीतरी याच्यामध्ये कट आहे का, काय कशामुळे घडलं याच्याबद्दल डेफिनेटली मला शंका वाटते. आणि असं या पद्धतीचं कधी घडलेलं नव्हतं. तो तपशील सांगत नाही, पण त्याच्या भावना तीव्र होत्या. आणि विजेंद्र सिंग मित्रांनो लक्षात घ्या, हा भारतीय जनता पक्षामध्ये आहेच. 2019मध्ये काँग्रेसमध्ये तो काँग्रेसतर्फे लढला होता, दक्षिण दिल्लीमध्ये पराभूत झाला, पण स्वतः विजेंद्रने ही भावना व्यक्त केली. एवढंच नव्हे तर राहुल गांधींनी असं म्हटलं की विनेश तू आमच्या अभिमानाचा विषय आहे, पण तिला ज्या पद्धतीने बाद करण्यात आलं वजनाच्या प्रश्नावरनं, त्याबाबत ऑलिम्पिक फेडरेशन, जी ऑलिम्पिकची फेडरेशन संस्था आहे, त्यांनी त्याच्याबद्दल ताबडतोब दाद मागितली पाहिजे, हे त्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. संजय सिंग यांनी सुद्धा सांगितलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे, काहीतरी घोटाळा आहे, जे आम आदमी पक्षाचे खासदार आहेत. अनेकांनी अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. स्वतः उद्धव ठाकरे म्हणाले, त्यांनी एक राजकीय विधान केलं आज दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये की पापा, ते तुम्हाला प्रसिद्ध जाहिरात माहिती असेल की पापा पापा म्हणजे नरेंद्र मोदी यूक्रेन का वॉर रुकवा सकते हैं, तो विनेश के बारे में कुछ क्यों नहीं कर सकते वो? अशा पद्धतीचा प्रश्न, अशा पद्धतीचा एक मजेदार प्रश्न, उपरोधिक सवाल त्यांनी तिथे केला आणि त्याची खूप चर्चाही झाली आज उद्धव ठाकरे यांच्या प्रश्नाची. पण आपल्याला वळायला लागेल की या सगळ्या याच्याबद्दल की ही जी टीम होती, म्हणजे ते पथक होतं किंवा ज्या ऑलिम्पिक फेडरेशन असेल, पदाधिकारी असतील, विनेशला मदत करणारी, आहार विहाराची, व्यायामाबाबतची सल्ला देणारी ही जी टीम आहे, त्याच्यामध्ये काहीतरी त्या टीमच्या माध्यमातून काही झालं का? म्हणजे तिची टीम म्हणजे कुस्तीगिरांची टीम नव्हे, तिचे जे सहाय्यक आहेत त्या माध्यमातून काही झालं आहे का याच्यामध्ये, हे याच्याबद्दल आपण संशय निर्माण व्हावा याला जागा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते उगाच कोणी काही म्हणत नाही, असं काहीतरी त्याला कारणही आहे. आता बघा स्वतः विनेशने काय म्हटलं, बृजभूषण और उसके द्वारा बैठाया गया डमी संजय सिंह. हे संजय सिंह आम आदमी पक्ष वेगळे, संजय सिंह हा त्यांनी आपला जो प्यादं बनवलं होतं, ब्रिजभूषणला हाकलण्यात आल्यानंतर त्यांनी आपलं जे प्यादं बसवलं होतं कुस्ती फेडरेशनवर, तो संजय सिंह. तर संजय सिंह हर तरीके से प्रयास कर रहे हैं कि कैसे मुझे ओलंपिक से खेलने से रोका जा सके. जो टीम के साथ कोच लगाए गए हैं वो सभी बृजभूषण उसकी टीम के चहेते हैं. वो इस बात से भी इनकार नहीं किया जा सकता कि मेरे मैच के दौरान मुझे मेरे पानी में कुछ मिला के ना पिला दे. म्हणजे पाण्यात काही मिसळत नाही ना त्यांनी, मिसळतीत नाही, मिसळणार तर नाही. अगर मैं ऐसा कहूँ कि मुझे डोप में फंसाने की साजिश हो सकती है तो गलत नहीं होगा. हमें मानसिक रूप से प्रताड़ित करने की कोई कसर नहीं छोड़ी जाएगी. हे 12 एप्रिल 2024चं विनेश फोगाटचं एक स्टेटमेंट होतं. आणि आता बघा काय घडलंय, कारण याच्यातले तज्ज्ञ म्हणतात की अगदी पाण्यामुळे सुद्धा वजन वाढू शकतं आणि खूप कंट्रोल करायला लागतं. आणि विनेशनी खूप मेहनत घेतली, वजन आपलं जे 53 53 वजनी गटातली ती 50च्या गटात खेळली. हे सोपं नाही आणि तिला काही तांत्रिक कारणामुळे तसं करणं भाग होतं. आणि या गटात खेळत असतानासुद्धा पहिल्या याच्यामध्ये तिचं वजन कमी होतं, म्हणजे ती नियमात बसली होती, तिने विजय मिळवले होते आणि तिला आता रौप्य पदक तर मिळायलाच पाहिजे होतं, सिल्वर तरी. पण आता तिला वजनाच्या प्रश्नावरून बाद केल्यानंतर तिला कांस्य पदक म्हणजे ब्रॉन्झ पदक सुद्धा मिळणार नाही, मेडल. हा मुद्दा तरी लावून धरला पाहिजे आपण. हे काय बाबा. आणि तुम्हाला एक सांगतो की असं एक उदाहरण आहे की केनियाचा एक खेळाडू आहे, तो 5000 मीटर्स म्हणजे कुस्तीतला नाही, पळण्याच्या याच्यात धावण्याच्या याच्यातला, त्याचं केनियाचा फेथ केपिओग्राम 5000 मीटर शर्यतीमध्ये, तर त्याला असंच काहीतरी त्याच्या कारणावरनं त्याला बाद करण्याचा प्रयत्न झाल्यावरती केनियाने सांगितलं की हे चालणार नाही म्हणून, तर त्याला त्या अपात्र ठरवलं होतं तर परत पात्र ठरवलं त्याला. म्हणजे केनियानी त्याला आव्हान दिलं नाही तर आम्ही बहिष्कारच टाकू म्हणून सांगून टाकलं. केनियासारखा देश हा ॲथलेटिक्समध्ये फार मोठा आहे, म्हणजे इतकी त्यांनी दादागिरी केली आणि हे करून घेतला. भारतासारखा मोठा देश तर आपण चॅलेंज तर केलं पाहिजे ना. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलंय म्हणे, PT Usha ज्या माजी ऑलिम्पिक पदक ऑलिम्पिकमध्ये थोडक्यामध्ये ज्यांचं पदक हुकलं त्या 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 मोठ्या जबाबदारीच्या पदावरती आहेत की जास्तीत जास्त सगळे प्रयत्न करा वगैरे त्यांनी सांगितलं. पण मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी आता याचं राजकारण समजून घ्या, आम्हाला काय खेळामध्ये राजकारण आणायचं नाही वगैरे असं म्हणता नाही, खेळातही भरपूर राजकारण असतं आणि या राजकारणाचा फटका कुस्तीपटूंना, महिला कुस्तीपटूंना त्यांना खूप भोगायला लागलं याच्यामुळे, या राजकारणामुळे झळ पोचली. अनेकांना डावलणं असेल किंवा काही जणांचं लैंगिक शोषण करणं असेल, काही जणांना मानसिक त्रास देणं असेल, हे सगळं भारतीय जनता पक्षाचा खासदार ब्रिजभूषण सिंह यांनी केलं. त्याच्या विरोधात महिला कुस्तीपटूंनी आंदोलन केलं, पण त्यांची भेट देखील मोदींनी घेतली नाही. विनेशला तर त्यांनी विनेशला काही विचारलंच नाही त्यांनी, मोदींनी कुठल्याही प्रकारे काहीही प्रतिसाद दिला नाही, ना विनेशला, ना साक्षी पुनियाला, साक्षी मलिकला, ना बजरंग पुनियाला काहीही प्रतिसाद दिला नाही. उलट यांना महिला पोलीस असतील, पुरुष पोलीस असतील, त्यांनी धक्काबुक्की करून बकोटं पकडून फरफटत नेलं त्यांना. सगळ्या देशामध्ये संताप व्यक्त झाला. अशी ट्रीटमेंट मिळाली या कुस्तीपटूंना, महिला कुस्तीपटूंना.
आणि जास्तीत जास्त प्रयत्न करण्यात आला की ब्रिजभूषणला प्रोटेक्ट करण्याचा. शेवटी ते करता आलं नाही. मग त्यांनी त्याचं प्यादं बसवलं, त्याबद्दल सुद्धा फटकार बसली न्यायालयामध्ये, हे आपण सगळं लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या वातावरणाचा परिणाम हा कुस्तीपटू, महिला कुस्तीपटूंवर होतो की नाही? आणि आत्ता जे विश्वासघात झाला असेल, काही कटकारस्थान झालं असेल विनेशच्या विरोधात, हा संशय कशामुळे निर्माण होतो? तर त्यांना अशी वागणूक दिली गेल्यामुळे. म्हणजे विनेशनी जेव्हा विजयामागून विजय मिळवले आणि आता ती सुवर्णपदक मिळवण्याच्या टप्प्यापर्यंत आली, तेव्हा सगळीकडे काय सोशल मीडियावरती प्रतिक्रिया होती की ही एक प्रकारे मोदींना सणसणीत तिने दिलेली चपराक आहे, मोदी सरकारला, मोदींना. कारण त्यांनी अशी ट्रीटमेंट देऊन तिला डावलण्याचा प्रयत्न करून सर्व प्रकारे त्रास देण्याचा प्रयत्न झाला, पण तिने सगळ्यांवर मात केली आणि ती पुढे गेली. त्या मोदींना सणसणीत चपराक बसली, अशी सगळीकडे प्रतिक्रिया झाली. आणि मग आयत्या शेवटच्या टप्प्यामध्ये कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. आज असं सगळ्यांना वाटत होतं की आज आपल्याला खूप आनंद सोहळा साजरा करण्याची संधी मिळणार, सगळेजण आता विनेश जिंकणार असंच म्हणत होते, पण अचानक असं घडलं. आज सकाळी बातमी आली, सगळ्यांना धक्का, हतबुद्ध झाले सगळे. आणि संसदेत याच्याबद्दल चर्चा झाली, क्रीडा मंत्र्यांनी उत्तर दिलं काहीतरी त्यासंबंधी. आता याचा कुठलाही पुरावा नाही. सगळे अनेक क्रीडापटू, अनेक संघटनांचे पदाधिकारी सांगतात की 100 ग्रॅम हा जो नियम आहे, ऑलिम्पिकचे सगळे नियम अत्यंत कडक असतात आणि 1 ग्रॅम इकडे तिकडे झालं तरी बाद तो बाद. काहीही राजकारण झालं नाही, तुम्ही खेळात राजकारण आणू नका वगैरे असं सगळं बोलतात. कबूल आहे, त्यांचे मुद्दे मान्यही होऊ शकतात किंवा आपल्याला पटू लागतात, पण त्यावेळी ही पार्श्वभूमी लक्षात घेतली की संशय काय जागा होतो, तर ब्रिजभूषण सिंगच्या मार्फत आणि विनेशला वाटत होतं की हा सूडबुद्धीने काहीतरी कारवाई करणार, काहीतरी त्रास देणार आपल्याला, हो त्याचा नव्हतं करायचा प्रयत्न करणार. आणि त्यांनी केलं का नाही माहीत नाही, योगायोग आहे की तेही माहीत नाही, पण हे झालं. आणि विनेश अक्षरशः विजय दृष्टीपथात असताना तिला बाद करण्यात आलं आणि सगळं तिचं सगळं जीवनाचं जे आपण म्हणतो की जो प्रयत्न केला असता, या जो अट्टहास केला होता, जे संपूर्ण आयुष्य वाहून दिलं होतं, त्याची शेवटच्या अगदी टप्प्यामध्ये आलेलं असताना सगळं यश ते तिच्यापासून हिरावून नेण्यात आलं. याचा सगळ्यांना आपल्याला वाईट वाटतंय, हे आपण लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये आता आपण बघूया की ऑलिम्पिक असोसिएशन फेडरेशन जे काय म्हणतात ते, किंवा कुस्तीचं जे काय असोसिएशन फेडरेशन ते काय करतं याच्या संबंधी.
आणि त्यांना याच्यामध्ये यश आलं नाही तर सरकारला लोक एक प्रकार आरोपीच्या पिंजऱ्यात धरतील की मोदी है तो मुमकिन है, पण याबाबत का होत नाही, असं लोक प्रश्न विचारतील आणि त्याला उत्तर द्यावं लागेल. मी आज असं तुम्हाला विचारतो की आज जर इथे काँग्रेसचं सरकार असतं तर भारतीय जनता पक्षाने काय काय आरोप केले असते का नाही? त्यामुळे याबाबत राजकारण होणार आणि राजकीय दंगल सुरू झालेली आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि विनेशचे कुटुंबीयच आणि स्वतः विनेशनी संशय व्यक्त केला होता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यामुळे हे प्रश्न सगळे निर्माण झालेले आहेत. आता या बाबतीत काय होतं ते बघू. पण विनेश बाद झाली आहे, तिला पुन्हा जे आपण सगळं आपलं म्हणणं मांडलं तरी ते मान्य होण्याची शक्यता जवळजवळ नाही आहे, नष्ट झालेली आहे. मग याला जबाबदार कोण, त्यांच्यावर कारवाई होणार का? काय याला केवळ याला विनेशच दोषी आहे? विनेशनी भरपूर मेहनत घेतली होती, सर्व प्रकारची काळजी घेतली होती, तरी वजन का वाढलं? या प्रश्नांची उत्तरं मिळाली पाहिजे. कारण असं जर याची उत्तरं मिळाली नाही, त्याची चौकशी झाली नाही तर पुन्हा पुन्हा अशा चुका होत राहतील. आणि ही चूक आपली ही जर चूक झाली असेल आपल्या पथकाकडून, विनेशच्या सहकाऱ्यांकडून, तर ही घोडचूक मानावी लागेल. अशा चुका महागात पडतात. पण मी तुम्हाला सांगतो की ज्या महिला कुस्तीपटूंना त्रास देण्याचा प्रयत्न झाला तो सगळा त्रास मागे ठेवून रस्त्यावर लढाई खेळून जो संघर्ष विनेशने केला त्यापासून आणि ब्रिजभूषणला एक प्रकारे चपराक लगावली, ब्रिजभूषणला प्रोटेक्ट करणाऱ्या पक्षाला, सरकारला चपराक तिने लगावली आणि ती कुस्ती तिने अगोदर जिंकलेली आहे. त्यांच्यावर मात देऊन ती ऑलिम्पिकपर्यंत पोहोचली. यापूर्वीसुद्धा तिने भाग घेतलेलाच होता, पण अंतिम विजयापर्यंत ती पोहोचली. म्हणजे ही धाकड गर्ल आहे खरोखरीच. सर्व मुली आहेत किंवा मुलंसुद्धा त्यांना प्रेरणा मिळावी अशी तिची जिगर आहे. अशी ही धाकड गर्ल आहे आणि त्यामुळे तिला सलाम ठोकला पाहिजे आपण सगळ्यांनी. तिचा पराभव झाला नाही आहे, ती जिंकलेली आहे. तिच्या हारण्यातच तिचा विजय झालेला आहे. आणि जर हा तिचा पराजय होण्यात सरकारी यंत्रणांचा किंवा फेडरेशनचा बेजबाबदारपणा असेल तर त्यांना जनता माफ करणार नाही. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.